अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, मंदार कोळी, ठाणा खो-खो असोसिएशनचे सचिव. अ, बऱ्याच दिवसानंतर आम्ही एकत्र भेटलोय, मनमोकळ्या गप्पा मारतोय. अ, खो खोच्या क्रीडांगणावर अशा मनमोकळ्या गप्पा होऊन मला वाटतं बरीच वर्ष झाली.
बरीच वर्ष झाली आपल्याला.
हा, तर अ, मला नक्की हे सांगायला आवडेल की मावळी मंडळाच्या माध्यमातून एक नवीन संस्था यांनी तयार केली जिथे खो खो सुरू झालाय आणि तर ह्या स्पर्धेबद्दल अ, काय सांगाल?
हम्म. हम्म. अ, सर्वप्रथम मी मावळा श्री मावळे मंडळ आहे त्यांना शतक महोत्सवाच्या निमित्ताने त्यांना पहिला शुभेच्छा देतो. आणि माझं असं वाटतंय की हे नवीन नसून हे फार जुनं मंडळ आहे. आज शताब्दीच्या इथपर्यंत आणि खो खोचा त्यांचा अ, जो प्रवास आहे हा पहिल्यापासून ॲक्च्युली चालू आहे. मध्यंतरी थोडंसं बंद होतं, कारण दोन हजार दोनचा गोष्ट असेल किंवा दोन हजार तीनची गोष्ट असेल, त्यावेळेस इथे अंडर एटीनची अठरा वर्षाखालीलची राज्यस्तरीय स्पर्धा झालेली आहे.
हो,
तेव्हा ही शाळा इथे नव्हती, तेव्हा ही शाळा नव्हती.
ओके.
आणि अनायसे मला असं सांगावंसं वाटतं की त्यावेळेस मी अंडर एटीनच्या ठाणे जिल्ह्याचा प्रशिक्षक होतो.
अरे वा वा वा.
हा पहिला मुद्दा.
हा,
त्याच्यामुळे हा खो खोचा प्रवास हा त्यांचा पहिल्यापासून चालूच आहे. नंतर मग ते वेगळ्या याच्यानी नंतर आता त्यांचे मिलिंद सर वगैरे आहेत, प्रणय आहे.
ओके.
जेव्हा प्रणय आला तेव्हा खो खोला थोडं चांगले खेळाडू मिळायला लागले वगैरे. आणि जो पहिल्यांदा जो किस्सा तुम्हाला अठरा वर्षाचा तो सांगितला, राज्यस्तरीय जेव्हा स्पर्धा झाली, जेव्हा विनर चॉईस असायचं, हा म्हणजे गटातून बाहेर पडायला हे करायला, ती घटना सांगली आणि ठाण्याच्या संदर्भात झालेली होती, कारण कोणालाच पुण्याबरोबर पुढे खेळायचं नव्हतं.
हम्म. हो.
हा तो इन्सिडन्स खूप महत्वाचा आहे, कारण त्यावेळेस मी ठाण्याचा प्रशिक्षक होतो अनायसे.
<laughs> हा,
आणि लिटरली अशी दीड दीड दोन तास ती घटना घडली. नंतर मग त्याची इम्प्लिमेंट रत्नागिरीला जी स्पर्धा झाली मग तेव्हा ती, आणि इकडनं ते चालू झालं की विनर होईल तो चॉईस घेईल कुठून खेळायचं.
हो.
सुरू इकडनं झालं आणि रत्नागिरीला ती सुरुवात झाली नंतरच्या परिस्थितीमध्ये.
बरं, अ, मला सांगा की ठाण्याच्या खो खोच्या जडणघडणीत आज एक तुम्ही मुख्य प्रमुख प्रवाहात आहात, तुमच्यावर एक जबाबदारी आहे.
हा
तर आता जी मंडळ किंवा स्पोर्ट्स क्लब वाढतायत, खो खोचे क्लब वाढतायत, तर त्याच्यामध्ये आता तुम्ही नवीन काय धोरण अवलंबणार आहात?
हा हम्म
कारण असं झालंय की रेश्मा राठोड नावाची एक खेळाडू आज वर्ल्ड कप मध्ये खेळते आहे, त्यामुळे एक वेगळा ग्लॅमर ठाण्याच्या भोवती फिरतोय.
हम्म हो बरोबर.
तर त्या अनुषंगाने तुम्ही आपली खो खोची वाटचाल आणि क्लब वाढीसाठी काय करणार आहात?
आता क्लब वाढीसाठी आपल्याकडे क्लब वाढवायची गरज, कारण आमच्याकडे आत्ता नाही म्हणताना पुरुष महिलांनाच जवळजवळ अठरा ते वीस संघ पुरुष महिलांना खेळतातच आहेत. अनायसे अंडर फोर्टीनला लहान पोरांना खेळायला मिळत नाही म्हणून अंडर फोर्टीनला थोडेसे जास्त संघ येतात.
बरोबर.
म्हणजे आणि ते व्यवस्थित आणि प्रॉपर येतात. म्हणजे असं पहिल्यासारखं एकदम भरमसाठ वगैरे असं काही होत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे काय झालंय, खेळाडू अजून चांगले आणि आमचा जिल ठाणे जिल्ह्याचा त्याच्यामुळे रिझल्ट पण वाढत चाललाय. जसं आज मावळी मंडळाचे खेळाडू आहेत, आज मावळी मंडळाचा व त्यांचा शुभम जाधव, त्याची आत्ताच नुकताच त्याची सुद्धा मुंबई विद्यापीठाच्या वेस्ट झोनला त्याची निवड झालेली आहे त्या खेळाडूची मुंबई विद्यापीठाला.
हम्म. हम्म.
हे पण त्यांचे अचिव्हमेंट आहे. असे बरेचसे खेळाडू आहेत. पनिश फाटे आहे, अजून त्यांची एक मुलगी आहे सानिया आहे, निधी आहे, अशा बरेचसे. आणि एक मुलगी होती ती आता थोडी कबड्डीकडे वळली, पण ती सुद्धा खूप चांगली होती. त्यांचा त्यांचाही समतोल खूप चांगला आहे आणि त्याच्यामुळे हे पण संघ वाढत आहेत, खालचे पण संघ बऱ्यापैकी वरती येत आहेत आणि मॅचेस चांगल्या होत आहेत. आता वरचे जे संघ आहेत, समजा आता विहंग बोलूया, ग्रिफिन बोलूया, राफा नाईक आहे, असे बरेच संघ आहेत, ते वरती येतात, पण त्यांच्याच जोडीने हे सुद्धा संघ वरती यायला चा चालू झाले.
अरे वा.
आता शिवभक्त बदलापूरचे आले, आता रेश्मा राठोड आहे. रेश्मा राठोड तिचं सुद्धा ब मी आत्तासुद्धा जिल्ह्याच्या वतीने तिचं सुद्धा अभिनंदन करतो की आज ती वर्ल्ड कप खेळली, हा आमच्यासाठी अभिमान आहे. आज नॅशनल गेम्स चालू आहेत. आजचा शेवटचा दिवस म्हणजे आज पुरुषांनी पण फायनल मारली, महिलांनी पण फायनल मारली आणि अनायसे महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर पोचला तर दोन मेडलमुळे.
दो- दोन्ही ब- हम्म. आणि महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर पोहोचला.
आणि त्याच्यामध्ये अभिमानाची बाब म्हणजे ठाण्याकडे कर्णधारपद आलं महिला पुरुषांचं.
अरे वा.
गजानन शिंगाळा आमचा ठाणे जिल्ह्याचा खेळाडू, पण त्याच्याकडे कर्णधारपद आलं, हा सुद्धा आम्हाला अभिमानाचा भाग आहे.
खूप खूप आभार आणि अं, आम्ही अशाच पुढे भविष्यात अं, हे करू, अं, गप्पा मारू. धन्यवाद.
Thank you.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.